सुंदर ते ध्यान उभे विठेवारी, करकटावरी ठेवूनिया. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
हो माऊली, बसू का?
हा, बसा की.
अहो, खूप छान लिहिताय हो तुम्ही. अहो, काय तुमचा गळा आहे हो, कोकळ्यासारखा गळा आहे राव. मला म्हणून दाखवाय काय गवळण का काय म्हणताय ते.
गवळण.
हा.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी
लोणी.
ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
तुमचा खरोखरच गळा कोकिळावाने. बरं, इथं का बसलाय तुम्ही?
नाही, माझा कथा संग्रह आहे.
कुठला?
तुझ्या चरणी कमलाबशी मग्न झालो तळ्याकाठी.
मग तुमचं लग्न तळ्याकाठी झालंय का?
नाही, लग्न झालं नाही, मी लेखक आहे हो.
लेखक आहे तुम्ही?
हा.
बर, मग तुम्ही आता काय तर म्हणतोय लग्न तळ्याकाठी.
नाही, मग्न तळ्याकाठी.
मग्न तळ्याकाठी होय?
हा.
बर बर, मग असं करा की मग आमच्या नळाला पाणी का बरं येत नाही मग?
तुमच्या नळाला आणि माझा काय संबंध आहे?
अहो, तुम्ही इथं बसला व्यवस्थित सुटबुट बसलाय तुम्ही. आता तुम्ही आताच म्हणला ना नळाला पाणी आहे, मग नळाला नाही पाणी. आता काय तर म्हणतोय तुम्ही.
नळाला नाही, दुधात पाणी नाही म्हणलं.
मग? मग आधी कधी सांगायचं तुम्ही? सांगा बरं.
दुधाला नाही पाणी.
म्हणून मी विचारतो, आमच्या नळाला पाणी का येत नाही?
आता मी काय नगर परिषद कामाला आहे का नगरपालिकेत कामाला आहे तिथं का ग्रामपंचायतमध्ये कामाला आहे मी? तुमच्या नळाला पाणी येत नाही ते सगळं बघायला मी मोकळा आहे होय?
मग तुमचं लग्न झालं?
नाही म्हणलं तर अजून तीच विचार.
आणि मग काय तर म्हणतो मग्न करता लग्न तळ्याकाठी काय तर म्हणतो.
अहो, मग्न तळ्याकाठी.
मग मग्न तळ्याकाठी शेजारी लग्न झालं का तुमचं?
अहो, ती माझी एक कथा संग्रह आहे माझा, तर मग्न तळ्याकाठी हा कथा संग्रह आहे.
बर बर, ते रोडवर सारखं अपघात होते तो.
हा.
काय तर केलं पाहिजे त्याला.
मग त्याला मी काय करावं? मी काय ट्रॅफिक हवालदार आहे?
अहो, बघा की तुम्ही काय असं, तुम्ही लेखक आहे ना?
ए अण्णा, काय तर सांगा की राव.
अहो, आमचा धंदा चालत नाही, काय करायचं ते?
याला काही अण्णा बी तसं करायला लागले.
अहो, तुम्ही लेखक आहे ना?
वा.
मग हे सगळं प्रॉब्लेम तुम्ही सोडवायचे असते तो.
अहो, मी कविता लिहू की तुमचे प्रॉब्लेम सोडत बसू?
तुमचं लग्न झालं का?
नाही म्हणणार, कळत नाही काय हो.
आता हे मगाशी काय म्हणतो माहिती आहे का?
लग्न हा, मग बरोबर आहे की लग्न झालंय का तुमचं?
लग्न तळ्याकाठी.
अहो, मग्न तळ्याकाठी, मग्न.
हा, मग ना.
हा.
असं म्हणा की मग.
लग्न कुठं झालं तुमचं?
लग्न झालं नाही म्हणतो तर.
लग्न झालं नाही आणि मग तुम्ही लेखक कसं काय झाला?
लग्नाचा आणि लेखकाचा काय संबंध आहे?
संबंध आहे, संबंध कसा नसतो?
हे कोणी सांगितलं?
मी सांगतोय तुम्हाला संबंध कसा आहे ते.
हा? लग्न झालं नाही म्हणल्यावर.
हा बघा, एक तर माणूस आयुष्याला वैतागल्याशिवाय कविता लिहित नाही, बायकोला वैतागल्याशिवाय कविता लिहित नाही.
हा.
होय.
हा, दुसरी गोष्ट
हम्म
प्रेम झालं तर कविता लिहितो.
हम्म.
काय आता तुमचं लग्न तर झालं नाही, प्रेम झालं नाही, लग्न झालं नाही म्हटल्यावर तुम्ही 100% लग्न झाले आणि वैतागून तुम्ही कविता लिहिताय असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही विचारतोय.
हा बरं ती जाऊ द्या, माझी बायको सारखी भांडणं काढते माझ्या संग.
अहो, अहो. आता तुमच्या घरात का तुमची भांडणं मेटवाय काय? इथं बघा की किती कविता लिहिल्या बघा, नवरात्रीवर लिहिल्या, हा, शंकरावर लिहिल्या बघा ही.
अहो तुम्ही लेखक आहे ना?
हा, हा, हे बघा नवरात्रीवर आहे, ही शंकरावर लिहिली आहे, होय भोळ्या शंकरा.
बर, त्यांचा गळा लय छान आहे राव,
हा
हा शंकर भोळा होता नाही?
त्यांचा गळा लय छान आहे.
हा हा, मग म्हणून त्याला पार्वती भेटल्या.
मग तुमचं लग्न झालं नाही?
नाही झालं म्हणतो ना सारखं. माझं डोकं खराब करू नका बघ. हा, तीन वेळा तीच प्रश्न विचारताय.
हा,
असं करताय मग सांगायचं नीट. हा ए बरं तुमचं
हा? डोकं लागलं दुखायला.
अहो मी ते
ए ए ए ओ तुमचं लग्न झालंय का?
अहो मी काय म्हणतोय तुम्हाला, तुम्ही म्हणला का नाही आता लग्न तळ्याकाठी, म्हणून मी पळत पळत आलो. माझं बी लग्न झालं नाही हो, केस गेले माझे, अजून लग्न झालं नाही
अहो मग्न तळ्या काठी म्हणलं, लग्न नाही, मग्न, मग्न तळ्या काठी,
म्हणून मी मग लग्न तळ्याकाठी.
मग नाही लगीन, मग न लागेल तळ्या काठी.
मग मग मी काय म्हणतो माहिती आहे का, मग आमच्या गावचे सरपंच निवडणूक का जिंकली नाही?
ते मला काय करायचं आहे
तुम्ही लेखक आहे ना?
यात? माझ्या डोक्यातलं सगळं चाललंय, तर लिहू द्या घेऊ.
अहो लिहा की लिहायचा विषय नाही, तुम्हीच आता मग म्हणला लग्न तळ्याकाठी, म्हणून मी पळत आलो.
अहो मग्न म्हणलं तर आणि लग्न म्हणताय.
तुम्ही जर ती म्हटला नसतं तर आम्ही कशाला येतो सांगा बरं इकडे बघू.
मी माझी बी कविता म्हणत होतो.
ओ तुमचं लग्न झालंय का?
आणि काय लागा, खरंच माझं डोकं लागले दुखायला, का आता गोळ्या खायला लागते संध्याकाळी.
नाही नाही, गोळ्या खावा नाही दारू प्या, आमचं त्याचं काय नाही. पण मला सांगा तुमचं लग्न झालंय का?
दारू आहे, दारू लगेच आता मी आता घरात जाऊन दारू पिऊन मी सांगतो.
नो नो, लग्न झालंय का तुमचं?
आणि नाही म्हणलं तर अजून तीन तीन वेळा तीच विचारताय.
का बरं लग्न करत नाही तुम्ही?
कोण मला कविता कविता लिहायची आहे.
मग लग्न झालं आणि कविता कशी लिहिता येत नाही का?
कविता आणि त्याचा काय संबंध येतोय लग्न? हा
अहो मग ना तळ्याकाठी, लग्न नाही, मग ना
बरं तुमचं लग्न झालंय?
नाही झालं मला. ही बी बाबा ती तीन तीन वेळा विचारतोय हो, काय.
अहो मी काय म्हणतो तुम्हाला, काय
हा
आमच्या गावात काय सारखी ट्रॅफिक पॅक होत्या, घराला जायला रस्ताच नाही, ते ट्रॅफिक तेवढं कमी करायचं
हा घर काढायची का 5 दिवसात?
काय बी करा, तुम्हाला काय तुम्हाला काय करा.
काढा घर काढा, काढा घर घर काढा, काढा घर तिकडे. हे अहो त्या रोडचा आणि माझा काय संबंध आहे? मी लेखक आहे, मी साधा लेखक आहे.
मग लग्न काय झालंय तुमचं?
अहो लग्नाचा आणि माझा काय संबंध आहे? मला लिखाण करायचं आहे.
अहो, लिखाण करा नाही काय बी करा, ते आमच्या घराकडे जाताना का नाही, काय आमच्या घरी जाताना एवढं ट्रॅफिक पॅक होतं, एवढं ट्रॅफिक पॅक होतंय, त्या ट्रॅफिक तेवढं काय तर करायचं.
हा. अहो, त्या ट्रॅफिकचा माझा काय संबंध नाही काय? मी लेखक आहे साधा.
तुमचं लग्न झालं का?
अहो, नाही झालं सांगतोय की नाही. त्या लग्नाचा आणि माझा काय संबंध आहे? मला लिखाण करू द्या की तुम्ही.
अहो, लिखाण करावं, लिखाण करण्याचा विषय नाही. तुम्ही जे म्हणला होता का, तुम्ही जे म्हणला होता का नाही लग्न तळ्याकाठी, ते अहो ते ऐकून मी इथं आलोय हो.
अहो, मग ना तळ्या काठी हो. मग ना तळ्या काठी.
ए बाबा, तू मग्न तळ्याकाठी होऊ नाही तर ड्रॅगन तळ्याकाठीचा काय आमच्या बाजू जायचं, आम्ही जाऊ का?
तेच म्हणलं, मग ना तळ्या काठी. अजून कानात बोलू का तुमच्या?
नको, आम्हाला बोलायचं नाही तुझं तुला.
हा, तुमच्या बी कान, तुम्ही पण 3 वेळा विचारलं मला.
ए पण माझा धंदा चालत नाही, काय करायचं?
बरं ए बरं, मी काय म्हणतोय तुला जर हा त्यांचा.
ए ए, धंदा चालत नाही, धंदा चालत नाही.
अहो, तुमच्या धंद्याचा आणि माझा काय संबंध आहे? मी साधा लेखक आहे इथं.
बरं, तुम्ही एवढं चिरडेल येत आहे, लग्न झालं नाही तुमचं का? झालंय लग्न?
अहो, तुम्हाला बी सांगितलेलं कळत नाही दोघांना पण.
मग असं करा की, बरं मी सांगतो तेवढं करा की तुम्ही.
मूर्ख आहे का तुम्ही दोघं?
मग तुम्ही सर्किट अण्णा तर शो बघा, तुम्हाला सगळं फ्रेश होईल आणि तुमचं लग्न पण होईल.
केव्हा आहे?
हाय, उद्याच्याला या.
उद्या वार सोमवार आहे ना?
हा या, उद्या या, सुखाचारीत आहे.
शुक्राचारी आहे बर.
हा. हा चालतं, ठीक आहे, या मग.